नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व महिला Form भरण्यासाठी व त्यासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे काढण्यासाठी व्यस्त आहेत. परंतु अशातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा Form भरण्यासाठी मोबाईल ॲप Form भरता येत नाही, लॉगिन होत नाही, भरलेला अर्ज दाखवत नाही, लॉगिन करताना वेळेत OTP येत नाही, OTP टाकून देखील लॉगिन होत नाही, काय करावे हे कळेना झाले. या सर्व प्रश्नांची उत्तरे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील नारी शक्ती दूत ॲप अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करायचे आहे. अनइन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही यापूर्वी ज्या मोबाईलवरून नंबर टाकून लॉगिन केले होते तोच मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि खालील बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून लॉगिन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जोपर्यंत OTP मोबाईलवर येत नाही तोपर्यंत हे ॲपमधून तुम्हाला बाहेर पडायचं नाही. ही प्रक्रिया चालूच ठेवायची आहे. यानंतर प्राप्त झालेला जो OTP आहे तो OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वरती दिसत असलेले जे अंक आहेत ते अंक काउंट होतात. 5 मिनिटं तुम्हाला OTP साठी वेळ दिला जातो. 5 मिनिटाच्या आत तुम्हाला OTP येईल. जर OTP येत नसेल तर याच्यातून तुम्हाला या प्रक्रियेतनं बाहेर पडायचं नाही. ही प्रक्रिया चालूच ठेवायचं आहे की जोपर्यंत तुम्हाला OTP येत नाही तोपर्यंत तुम्ही यातून बाहेर पडायचं नाही. जरी समजा हे काउंट पूर्ण झाले आणि तुम्हाला OTP आला नाही तर रिसेंट नावाचा जो ऑप्शन दिसतो, रिसेंट नावाचा असा एक ऑप्शन वरती येतं जिथं काउंट होतं तिथं, आणि रिसेंट ऑप्शनवर क्लिक आल्यानंतर तुम्ही रिसेंट ऑप्शनवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पण ही सगळी प्रक्रिया तुम्हाला चालूच ठेवायचं आहे. जर समजा 5 मिनिटं तुम्हाला वेळ दाखवत असेल आणि जर समजा परत व्हेरीफाय OTP हा ऑप्शन तुम्हाला क्लिक होत असेल किंवा ॲक्टिव्ह होत असेल तर परत तुम्हाला व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला दिसत असलेले जे अंक आहेत ते अंक काउंट होतील, ती पूर्ण होईपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे, काही करायचं नाही. जर समजा व्हेरीफाय करा असं सारखं सारखं म्हणत असेल तर तुम्हाला ते सारखं व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. सारखं येत असेल तर तीच क्रिया तुम्हाला सारखी करायची आहे. जोपर्यंत टायमिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला सर्व प्रोसेस ही करावीच लागणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं ही सर्व प्रोसेस केल्यानंतर तुमच्यासमोर ॲप ओपन होईल. ॲप ओपन झाल्यावर केलेले अर्ज हा जो काही ऑप्शन आहे ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला येथे भरलेले अर्ज दिसणार नाहीत. आता हे भरलेले अर्ज का दिसत नाहीत तर मित्रांनो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये मुख्यमंत्र्यांनी काही नवीन बदल केले असल्यामुळं सर्वच महिला इथं पात्र होत आहे आणि इथं पात्र झालेल्या सर्व महिला अर्ज करत आहेत. त्यामुळं अर्ज भरणाऱ्यांची युजर संख्या इतकी वाढलेली आहे की हा ॲप चालत नाही व्यवस्थित आणि युजरांची संख्या इतकी वाढल्यामुळे या ॲपवर असे प्रॉब्लेम येत आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी कुणीही घाबरून जायचे नाहीत.
तुमचे केलेले अर्ज जर दिसत नसतील ते अर्ज सेफ आहेत, काळजी करू नका, हे अर्ज तुम्हाला दिसतील. आता हे अर्ज कसे पाहिजे तेच बघणार आहोत. त्यामुळं परत परत तुम्हाला काय करायचं आहे की इथं दिसेल की सर्वेक्षण लोड करत आहे असा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. तुम्हाला येथे काही करायचे नाही, तुम्हाला फक्त ही प्रक्रिया करायची आहे की यानंतर काही वेळानं तुम्हाला सर्वेक्षण डेटा नाही असेही दाखवेल. कधी कधी दाखवेल सारखं सारखं तुम्हाला हीच की सर्वेक्षण डेटा नाही, सर्वेक्षण डेटा नाही असं तुम्हाला सारखं दाखवेल किंवा ते पेज ओपन होईल. यानंतर तुम्हाला नारी शक्ती दूत या ऑप्शनवर यायचं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आहे. असं तुम्हाला सारखं करायचं आहे की जोपर्यंत तुम्ही भरलेले Form तुम्हाला दिसत नाही किंवा दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सारखी प्रोसेस करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी कुठलाही कंटाळा करायचा नाही. जोपर्यंत तुमचे भरलेले अर्ज तुम्हाला दिसत नाही तोपर्यंत ही सारखे केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आणि परत ओपन करायचं, तोपर्यंत तो डाटा लोड होणार आहे. मित्रांनो, आता लोड व्हायला वेळ का लागतो तर युजरांची संख्या इतकी वाढलेली आहे, त्यामुळं हा लोडिंगचा प्रश्न उद्भवलेला आहे. आता तुमच्यासमोर तुम्हाला तुमचे समोर असलेले सर्व भरलेले अर्ज दिसतील, फक्त तुम्हाला इथं प्रतीक्षा करायची. यानंतर देखील तुमचा अर्ज दिसत नसेल तर तुम्हाला रात्री 2-3 वाजता हे ॲप Form भरण्यास सुरुवात करू शकता किंवा तुम्हाला ते ओपन करायचं आहे. रात्री 2 ते 3 वाजता हे ॲप ओपन केलं तर तुम्हाला भरलेले अर्ज तुम्हाला दिसू शकतात. हे ॲप ओपन होण्यास किंवा चालू करण्यास तुम्हाला एवढा वेळ का लागतो तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत वेळोवेळी बदल करण्यात आले आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचे Form भरायला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि त्यामुळं या ॲपवर एवढे युजर वाढलेले आहेत, त्यामुळं हे लोडिंग आणि आपल्याला अर्ज भरताना एवढी अडचण होत आहे. त्यामुळं कोणीही मित्रांनी काळजी करायची नाही, कोणी बहिणींनी काळजी करायचं नाही. तुमचा अर्ज आहे तसाच राहणार आहे, अर्ज कुठेही गेलेला नाही. तुमच्या अर्जला अप्रुव्हल किंवा रिजेक्ट केला असेल ते वारंवार तुम्हाला सारखं बघायचं आहे आणि ही जर प्रक्रिया केली तर तुम्हाला तुमचे निश्चितच अर्ज भरलेले दिसतील. आता मी तुमच्यासमोर तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवलेलं आहे, त्यामुळं याच्यामध्ये कोणतीही तफावत तुम्हाला दिसणार नाही. फक्त तुम्हाला प्रतीक्षा करायचं आहे, संयम ठेवायचा आहे. निश्चितच तुम्हाला तुमचे अर्ज या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुम्हाला अर्ज दिसून जातील. आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.